हाय मैत्रिणींनो, Preeti's Kitchenमध्ये तुमचं मनपूर्वक अगदी छानपैकी स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे भाजणीची चकली. तर त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे आपण बघूयात. आपल्याला इथं घ्यायचे आहेत 2 वाटी तांदूळ. हे मी साधे तांदूळ घेतलेले आहेत. 2 वाटी तांदूळ, 1 वाटी गहू, 1 वाटी हरभरा डाळ आणि ह्याच वाटीची अर्धी वाटी उडीद डाळ, एक अर्धी वाटी जिरे आणि पूर्ण एक छोटी एक वाटी धणे. असं हे आपल्याला भाजणीचं साहित्य लागणार आहे. चकलीचं आपल्याला नंतर साहित्य बघायचं आहे. आपल्याला हे चकलीसाठी भाजणीची लागणार आहे, त्या भाजणीचे हे साहित्य आहे. तर आपल्याला तांदूळ काय करायचे आहेत, स्वच्छ धुवायचे आहेत आणि धुवून मग ते आपल्याला सावलीतच, पंख्याखाली किंवा सावलीतच आपल्याला ते सुकवायचे आहेत. आणि गहू आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहेत आणि हरभरा डाळ पण आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. तर चला मग आपण गहू अगोदर भाजून घेऊया. आणि आपण हे तांदूळ आहेत ते धुवून स्वच्छ आपण एखाद्या सुती कपड्यावर छानपैकी आपण वाळत घालायचे आहेत. तर आपण फक्त पहिल्यांदा काय करूयात, तर गहू आपण छान असे भाजून घेऊयात. प्रथम आपण गॅसवर कढई ठेवूया आणि कढई गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला हे गहू जे आहेत ना ते आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहे. गहू आपल्याला छान असे फुलेपर्यंत भाजायचे आहेत, म्हणजे अगदी मीडियम फ्लेमवर आपल्याला हे करायचं आहे, कारण गहू आपल्याला करपवायचे नाही आहे. तर आता हे आपल्याला छान गहू असे ना जसे जसे भाजत येतील की नाही, गहू असे छान असे फुलायला लागतात. तर तेव्हा समजायचं की आपले गहू छान असे भाजलेले आहेत. हे बघा आपले असे छान असे गहू असे भाजत यायला लागलेत बघा. आणि हे बघा असं गहू असे ना, हे बघा असे फुटायला लागतात. हे बघा आवाज किती सुंदर यायला लागला की नाही. हां, असं ह्यावेळी समजायचं की आपले हे बघा किती मस्त असे गहू फुटायला लागलेत ना, म्हणजे असे फुलायला लागलेत असे, ते म्हणजे भाजत चाललेले आहेत. तर आपल्याला असेच आपल्याला ह्याच्यामध्ये हे गहू असे बघा किती छान तटतटायला लागलेत. तर हे आपले गहू असे छान भाजून झालेले आहेत. तर आता आपण हे गहू काढून घेऊयात बाजूला. आता आपल्याला भाजायची आहे हरभऱ्याची डाळ, चण्याची डाळ आपल्याला भाजायची आहे. आपल्याला ह्या कुठल्याही जे डाळी किंवा जे आहेत आपल्याला गहू वगैरे अजिबात करपायचे नाही आहे बरं का. कारण का करपले की त्याची जी टेस्ट असते ना चकलीची ती पूर्णपणे बिघडते. त्यामुळे आपल्याला हे असे गुलाबी असे मस्तपैकी मंद आचेवरच असे छान भाजून घ्यायचे आहे. तर डाळ एक आपण एखाद मिनिट आता डाळ पण आपण परतून घेऊया आणि डाळ पण कडक झाली की आपण डाळही काढून घ्यायची आहे.
हे बघा, आता आपल्याला आपली हरभऱ्याची डाळ होती ना ती पण भाजून झालेली आहे. आता आपण इथं उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ पण आपण अशी छान अशी गोळी गोळी भाजून घ्यायची आहे, गुलाबी कलर. डाळी कुठल्याही करपायच्या नाही आहेत, कारण करपलं की मग टेस्टमध्ये थोडासा फरक पडतो. त्यामुळे आपल्याला थोडंसं जरा असं पेशन्सनीच आपल्याला मस्तपैकी डाळी ह्या सगळ्या भाजून घ्यायच्या आहेत. तर हे असं मस्तपैकी गुलाबी भाजून घ्यायची आहे. आणि हे सगळं आपण आता छानपैकी तांदूळ पण आपले सुकले की नाही तर आपण मस्त हे आटा चक्कीवर असं घरगुती आटा चक्की असेल किंवा बाहेरून आपण चक्कीवरून छानपैकी ते भाजणीचं दळून आणायचं आहे. आपली उडदाची डाळ पण भाजून झाली. आता जिरे पण आपल्याला छान असे थोडेसे मंद असे, आणि जिरे आणि धणे आणि ह्या सगळ्या डाळी आणि तांदूळ आपल्याला एकत्रच दळायला द्यायचे आहेत. जिरेपूड तुम्ही वरतून नंतर टाकली तरी काही हरकत नाही, पण मी शक्यतो दळायलाच अशी देते, एकत्रच दळून घेते. तर आपल्याला ही छान असं मस्तपैकी भाजायचं आहे. तर आपले जिरे पण भाजून झालेत, आता आपण धणे पण भाजून घ्यायचे आहे. तर हे बघा, हे अशा प्रकारे आपले तांदूळ ही छान असे कोरडे सुकलेले आहेत. आपण फॅनखाली सुकवून घेतलेले, एकदम असे कोरडे छान सुकलेले आहेत. डाळी आपण ह्या सगळ्या भाजलेल्या डाळी, उडदाची डाळ, गहू, चण्याची डाळ आणि जिरे हे आपण सगळं आता चक्कीमध्ये दळून घ्यायचं आहे. काल मला बऱ्याच जणींचे ना वैयक्तिक असे पर्सनली फोन आले होते, तर मला तुमच्यावर गप्पा मारून खूप छान वाटलं, बरं वाटलं की मला मला माझ्या रेसिपी तुम्हाला खूप आवडतात वगैरे. तर तुमच्याशी अशा अनेक वेगवेगळ्या विषयावर पण खूप छान अशा गप्पा झाल्या आमच्या, खूप मस्त वाटलं. तर आपलं काय ठरलेलं तर भाजणीची चकली करायची. मी मागच्या ब्लॉगमध्ये तांदळाची चकली दाखवली होती बघा, इन्स्टंट लगेच करण्यासाठी आपली. तर आता आपण करायची होती भाजणीची चकली. तर आज मी बेत केला की चला भाजणीची चकली बनवूयात. आणि त्यासाठी आपलं लागणारे साहित्यही मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि आपलं जी भाजणी होती ती पण आपली दळून तयार आहे. तर आज आपण पुढच्या प्रोसिजरला तयारी करूयात. चला तर मग पुढची तयारी करूया. तर आपण एक असं भांडं घ्यायचं आहे आणि आपली ही भाजणीची दळून तयार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मी ही दळल्यानंतर चाळून घेतलेली बरं का. आपण जरी घरच्या आटा चक्कीवर जरी दळलेली असली तरी पण आपल्याला चाळून ठेवायची आहे. तर मी ही छानपैकी अशी चाळून ठेवलेली आहे. तर आपल्याला साधारणतः बघा हे मोठे असे आपल्याला दोन मोठ्या दोन वाट्या होतील इतके आपल्याला हे पीठ घेतलेलं आहे आपण भाजणीचं. हे बघा, इतकं अशी ही मोठी वाटी होईल असे आपल्याला हे दोन असे आपण हे बाऊल घेतलेले आहेत आपल्याला भाजणी. तर आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तर आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे थोडंसं, एखादं छोटं पातेलं असेल तरी पण तुम्ही ठेवू शकता. मी आपल्याला फोडणीचं भांडं ठेवलेलं आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे साधारणतः मी इथं तुपाचं मोहन घालणार आहे. तुपाचं मोहन घातले की काय होतं, चकली खुसखुशीत होती आणि तेलाचं मोहन घातलं तर चकली काय होती, कडक होती आणि आपल्याला डालड्याचं मोहन घातलं तर ती कुरकुरीत होती. तर अशा 3 स्टेपमध्ये आपल्याला चकली कशी हवी आहे, जर खुसखुशीत हवी असेल तर आपल्याला हे तुपाचं मोहन घातलं पाहिजे. तर मी इथं 3 चमचे असं तूप घेतलेलं आहे. तूप आपलं शक्यतो घरचं, माझं घरचंच असतं, त्यामुळे मी घरचंच तूप वापरलेलं आहे. आणि आपल्याला हे छान असं गरम करून घ्यायचं आहे. हे बघा, तूप आपलं छान असं कडलेलं आहे. अगदी फार ह्याच्या पण पुढं आपण आपल्याला कडवायचं नाही आहे, फक्त थोडेसे बबल यायला लागले की आपल्याला गॅस करायचा आहे बंद आणि आपल्याला हे सगळं तूप ह्याच्यामध्ये आपल्याला ॲड करायचं आहे. आणि आपल्याला हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे पूर्ण पिठाला ते असं लागलं पाहिजे. अशा पद्धतीनं आपल्याला ते तुपाची फोडणी दिली की नाही बघा, खूप सुंदर लागती चकली, म्हणजे तुपाचं मोहन घातलं की. तर हे छान आपल्याला तूप थोडंसं गार, थोडंसं कोमट लागते, पण तरीही आपल्याला हाताने हे असं छान असं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मस्तच्या मस्त होतं हे. आता हे छान आपल्याला हे सगळं मिक्स झालेलं आहे. आपल्याला हाताने शक्यतो करायचं म्हणजे ते सगळ्या पिठाला लागलं जातं. तर आपले हे मोहन आपलं तुपाचं घालून झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला लाल तिखट. लाल तिखट म्हणजे लाल मिरची पूड आहे आपल्याला. ही माझी बॅडगीची असल्यामुळे लाल भडक आहे. आणि मीठ आपल्याला घालायचं आहे. लाल तिखट आपल्याला आपल्या तिखटाच्या चवीनुसार घालायचं आहे. मी इथं 1.5 चमचा घातलेला आहे आणि मीठ 1 चमचा मीठ घातलेला आहे मी. तुम्ही टेस्ट बघून नंतर कमी जास्त वाढवू शकता. आणि आपल्याला इथं तीळ भरपूर घालायचे आहे. मी इथं तीळ 2 चमचे तीळ घातलेले आहेत. तीळ खूप छान लागतात बरं का. चकलीचे जे काटे आले की नाही वरती, त्याच्यावर हे तीळ खूप सुंदर दिसतात. आणि आपल्याला घालायचं आहे, मी इथं ओव्याची पूड करून घातलेली आहे. तुम्ही अख्खा ओवा पण घालू शकता. मी इथं पूड करून घातलेली आहे. तो घातलेला आहे मी एक पाव, अर्धा ते पाव चमचा. तुम्हाला आवडत असेल तर अर्धा चमचा, नसेल तर पाव चमचा तुम्ही घालू शकता. मी इथं अर्धा चमचा घातलेला आहे, पण ती मी थोडीशी अशी क्रश पावडर करून घेतलेली आहे. तर आता आपलं हे सगळं झालेलं आहे मिक्सर. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडीशी घालायची आहे हळद.
इथं आपल्याला बघा एक 2 चिमट होईल इतकीच हळद घालायची आहे. हळद आपल्याला फारशी घालायची नाही, कारण कसं तळल्यानंतर तळणी केल्यानंतर थोडंसं त्याच्यात चेंज होतं. आणि आपल्याला इथं घातलेलं आहे मी हिंग, हिंग इथं घातलेलं आहे मी पाव चमचा हिंग. आता हे सगळं साहित्य आपलं छान असं मिक्स करायचं आहे. आणि मी बघा इथं एका भांड्यामध्ये थोडंसं कोमट म्हणजे आपल्या हाताला सोसवेल इतकंच असं, मी फार कडक नाही आणि फारही कोमट नाही, हाताला सोसवेल इतकं आपल्याला पाणी थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला ह्याच कोमट पाण्यामध्ये हे सगळी भाजणी छान अशी मळून घ्यायची आहे. हे बघा, तर आता आपण हे छान असं एकसारखं छान असं मळून घेऊया. तर आता आपलं हे छान अशी मळून झालेलं आहे. आपल्याला हे अगदी पातळ मळायचं नाही किंवा आपल्याला कणकेसारखं पण पोळीच्या चपातीच्या कणकेसारखंही मळायचं नाही, थोडंसं आपल्याला हे घट्ट असं मळायचं आहे. आणि आपल्याला हे थोडा वेळ एक अर्धा तास झाकून ठेवूयात आपण हे. मी थोडंसं पाव चमचा मीठ वाढवलेलं, मला असं थोडंसं असं वाटलं की जरा हवं आहे म्हणून मी पाव चमचा मीठ याच्यामध्ये वाढवलेलं आहे. तर आता हे आपण छान असं झाकून ठेवूया. तर एक अर्धा तास झालेला आहे, आपलं हे पीठ छान असं सेट झालेलं आहे. हे जरी असं आपण घट्ट मळलेलं असलं तरी आता आपल्याला काय करायचं आहे, हा घ्यायचा आहे चकलीचा सुरा. हा याच्यामध्ये स्टीलचा पण आहे माझ्याकडे, पण हा माझा खूप जुना आहे, म्हणजे याच्यावर जी तारीख आहे ती 1942ची तारीख आहे आणि हा किती जुना असेल बघा, त्यामुळं मी शक्यतो हाच वापरते. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे ह्यातलं थोडंसं आपल्याला याच्यामधलं पीठ असं काढून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे आणि आपल्याला जागेवरच थोडंसं मळायचं आहे, असं थोडंसं असं मळल्यासारखं करायचं आहे. हे ह्या प्रोसिजरनी काय होतं, आपल्या चकलीला काटे खूप छान येतात, असे मस्त अगदी काटेदार अशी आपली ही चकली तयार होते. त्यामुळे हे बघा असं आपल्याला छान इतकंच असं मळायचं आहे ह्या पद्धतीनं. आणि आपल्याला काय करायचं आहे, ह्या सोऱ्याला आतमधून थोडंसं तेलाचं बोट आपल्याला याच्यामध्ये किंवा आपल्याकडे लोणी किंवा तूप असेल तर थोडंसं आपल्याला ह्याच्यात असं फक्त लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये हे असं छान असं भरून घ्यायचं आहे. मी तेल गरम करायला ठेवलेलं, एक आपल्याला जे एक 5 मिनटं इकडे तिकडे आपलं काम होईपर्यंत जरा सेटअप हे सगळं करेपर्यंत मी तेल गरम करायला ठेवलेलं. तेल आता गरम झालं आहे. हा झाऱ्या आहे तो ह्याच्यात मी फक्त थोडासा बुडवून घेणार आहे, कारण मला जी सवय आहे किंवा मला जी प्रॅक्टिस आहे ते फक्त ह्याच्यावरच घालायची सवय आहे आणि मी शक्यतो ह्याच्यावरच घालते.
तर आपल्याला हे छान असं मस्तपैकी चकली अशी आपली पाडून घ्यायची आहे, कारण माझं हे जे आहे की नाही हे झऱ्याचं हे माप परफेक्ट मी बसवलेलं आहे, त्यामुळं हे बघा. तर मी आता ह्याच्यामध्ये सोडणार आहे, असं काढून दाखव. असं मस्तपैकी आपलं हे छान अशी चकली तयार होती आणि ही खायला पण खूप छान लागते बरं का मैत्रिणींनो, खुसखुशीत होती अगदी. आता आपल्याला ही चकली घातल्यावर गॅसची फ्लेम करायची आहे मीडियम. चकली सोडल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे, चकली सोडायच्या आधी मीडियम करायची नाही, कारण ही प्रोसिजर खूप महत्त्वाची आहे. आणि आपल्याला लगेच नाही हलवायचं, 1-2 मिनटं आपल्याला वेट करायचं आहे, कारण खालून चकली आपली छान अशी थोडीशी तळली गेली पाहिजे. लगेच उलटायला गेलं की काय होतं, ती तुटू शकते, त्यामुळे आपल्याला 1-2 मिनटं थांबायचं. चकली आता 1-2 मिनटं झालेली आहेत, आपण असे असे छान उलटायला हवं, काय हरकत नाही आहे. तर आता आपण ह्या साईडनं पण अशी चकली छान अशी भाजून घ्यायची आहे. हे बघा, आपले हे बबल्स कमी झाले की नाही की असं समजायचं की चकली आपली छान अशी तळून व्हायला लागलेली आहे. आणि हे आपल्याला मीडियम फ्लेम किंवा लो फ्लेम असेच आपल्याला करायचे, कारण ती पूर्णपणे आतपर्यंत छान अशी तळली जाते, त्यामुळेच ती छान अशी खुसखुशीत होईल. तर आता ही आपली चकली झालेली आहे तळून, तर आता आपण ही काढून घेऊयात. आणि अशा प्रकारेच आपण ह्या सगळ्या चकल्या करून घेऊयात बरं का. तर हाय मैत्रिणींनो, तर तुम्ही बघू शकता आपल्या ह्या सगळ्या चकल्या रेडी झालेल्या आहेत. तर मी तुम्हाला ह्यातली एक चकली तोडून दाखवते, तुम्हाला कळेल की किती खुसखुशीत झालेली आहे. बघा, हात लावता क्षणी तुटती आहे. हे बघा, हे बघा, ह्या अशा प्रकारे आपली ही चकली तयार झालेली आहे. बघा, खूप खुसखुशीत होतात बरं का ह्या चकल्या. तुम्ही जर तुपाचं मोहन टाकलं की नाही याच्यामध्ये, तर ह्या चकल्या खूप खुसखुशीत आणि छान होतात. तर तुम्ही नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आणखीन अशीच एक रेसिपी छानशी घेऊन येईन मी परत. आणि ही चकली खायची एक छानशी अशी पद्धत आहे बरं का, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे आहे दही. तर आपल्याला ही चकली खायची आहे दह्यासोबत. तुम्ही बघू शकता मी आता दह्यासोबत ही चकली खाणार आहे. एक नंबर मस्त झालेली आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि खाऊन बघा आणि मग मला सांगा, कमेंट्स करा कशी झाली आहे ती चकली. तर ही चकली खूप छान झालेली आहे, खूप सुंदर झालेली आहे. तर आणखीन अशीच एक नवीन रेसिपी घेऊन येऊया. Bye bye. तुम्ही नोटीस केलं असेल, आपण जे तीळ टाकले होते की नाही भरपूर, तर तुम्ही बघू शकता याच्यावर इतके सुंदर दिसतात हे तीळ चकलीवर, खूप छान दिसतात आणि टेस्ट पण येते यामुळे. तर हे बघा, खूप छान दिसतात हे तीळसुद्धा.